7 दिवसांच्या मंचकी निद्रेनंतर आई राजा उदो उदो च्या जयघोषात कुलस्वामिनी तुळजाभवानीच्या Shakambhari नवरात्रोत्सवास प्रारंभ झालाय. Shakambhari देवी माता आदिशक्ती देवी दुर्गेचा कोमल अवतार. येथे प्रचलित असलेल्या श्रद्धेनुसार टोळ भैरव हे देवस्थान तुळजाभवानी मंदिरापेक्षाही पूर्वीचं असून देवीच्या पूर्वीपासून टोळ भैरव इथं विराजमान आहेत. टोळ भैरव हे देवस्थान स्वतंत्र असून शैव आणि शाक्त पंथातील असूनही भैरवाचा कापालिक संप्रदायाने तंत्रोपासनेच्या रूपात स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व आजही जोपासलं आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेल्या आई तुळजाभवानी मातेचा हा सुरक्षा रक्षक असल्याची आख्यायिका आहे. तुळजापुरात क्षेत्रपाल देवता म्हणून प्रमुख देवतेच्या शेजारी भैरवाचं महत्त्वाचं स्थान आहे. तुळजापूरचा टोळ भैरव लोकदैवत असल्यानं तो टिळोबा या नावानंही ओळखला जातो, हे विशेष. तुळजाभवानी आई म्हणजे भक्तांची सर्जक, संगोपक आणि संहारकच. बोला तुळजाभवानी मातेचा उदो उदो.